एक नजर टाकूया नागपूरच्या क्राईम जगतावर. कुख्यात आरोपी रोशन शेखला पोलिसांनी सोमवारी सायंकाळी धिंड काढून अटक केली आहे. पोलिसांची ही कारवाई अनेक गुन्ह्यांमध्ये खळबळ माजवणारी आहे. रोशन मुलांच्या अश्लील चित्रपट काढून त्यांना ब्लॅकमेल करून मुलींचे शारीरिक शोषण करायचा.
घटना ही नागपूर शहरात घडली असून रोशन शेख जो बलात्कार, अपहरण आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये वावरत होता, त्याची पोलिसांनी धिंड काढली. रोशन शेख जो त्याच्या साथीदारांसह महिला व तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांचे आक्षेपार्ह चित्रफीत तयार करून ब्लॅकमेल करतो, त्याला सोमवारी पोलिसांनी पकडले आणि सायंकाळी त्याच्या घरापासून चौकापर्यंत त्याची धिंड काढली. रोशन विरुद्ध अनेक गंभीर आरोप आहेत आणि त्याची कारागृहातील कारावासानंतर त्याला पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेतले आहे. एका व्यापाऱ्याला खंडणी मागण्याच्या प्रकरणात त्याच्यावर कारवाई केली गेली होती. त्यानंतर तो सध्या पोलिसांच्या कोठडीत आहे. सुमारे सहा महिन्यांपूर्वी रोशनने एका तरुणीसोबत ओळख करून प्रेमसंबंध सुरू केले. लग्नाचे आश्वासन देऊन त्याने तिला आपल्या जाळ्यात अडकविले. तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर त्याने तरुणीचे आक्षेपार्ह चित्रफीत तयार केली आणि तिला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. त्या तरुणीने त्याच्याशी संबंध तोडले आणि त्याला चांगलेच फटकारले. त्यावर त्याने तिला धमकावलेत आणि पुन्हा तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पोलीस तक्रार दिल्यानंतर त्याने पीडितेला मारहाण केली आणि तिच्या कुटुंबियांना जाळून ठार मारण्याची धमकीही दिली. त्या पीडितेने पोलिसात पुन्हा तक्रार दिली आणि रोशनला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याला मंगळवारपर्यंत कोठडीमध्ये ठेवलेत. पोलिसांनी त्याला अटक करून त्याची धिंड काढत पोलीस स्टेशनपर्यंत पायी घेऊन गेलेत.
पोलिसांच्या धाडसी कारवाईने नागरिकांनी खुश होऊन पोलिसांचे आभार मानले आहेत. त्याची धिंड काढून पोलिसांनी दाखविलेली ताकद गुन्हेगार आणि गुन्ह्याला आळा बसवण्यासाठी समाजात मोठा गरज निर्माण करतो. या कारवाईसाठी पोलिसांचे अभिनंदन आणि अशीच कडक कारवाई बाकी गुन्हेगारांवर होईल अशी आशा व्यक्त करूया. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.